हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण आपल्याकडच्या पांढऱ्या व्हाईट पांढऱ्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. आता हे श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे आणि त्यात अजून पंधरा ऑगस्ट देखील जवळच आहे. त्यामुळे या दोघंही सणांना बऱ्याचशा बायका पांढरा कलर घालणं उचित समजतात, कारण श्रावण महिना हा म्हणजे पांढऱ्या कलरसारखा शुभ्र असा मानला जातो. त्यामुळे आणि महादेवाला देखील व्हाईट कलर आवडतो असं म्हटलं जातं. म्हणूनच शुभ्र कलर म्हणून पांढऱ्या कलरचं प्रतीक म्हणून आपण तो घालत असतो. बऱ्याचशा बायका सोमवारी उपवास देखील करतात, तेव्हा त्या पूजेसाठी वगैरे पांढरी साडी घालणं कधीही उचित ठरतं म्हण. त्यामुळेच आप मी आजच्या या कलेक्शनमध्ये सगळ्या पांढऱ्या साड्यांचं असं युनिक कलेक्शन घेतलं आहे, ज्या ज्या की सध्या ट्रेंडमध्ये वगैरे आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या नक्की आवडतील. आणि यामध्ये व्हरायटी आहेत, म्हणजे कॉटनच्या साड्या असतील किंवा मग जॉर्जेटच्या असतील किंवा नेटच्या, अशा सगळ्या साड्यांचं कॉम्बिनेशन आहे. आणि त्यातही तुम्हा म्हणजे नॉर्मल त्या आहेत, एकदम हेवी वर्क वगैरे असं नाही. फक्त बॉर्डर लाईनला वर्कवाल्या साड्या आहेत किंवा मग एम्ब्रॉयडरीवाल्या साड्या आहेत किंवा प्लेन व्हाईट त्यांना नेटची वगैरे बॉर्डर अशातल्या या साड्या आहेत किंवा मग कॉन्ट्रास्ट अशा या साड्या, या सगळ्या कलेक्शन आहे. आणि तुम्हाला नेहमी माहितीच असेल की मी फक्त त्याच कलेक्शनला तुमच्यासाठी घेऊन येते की जे स्वस्तात आणि मस्त असतं, सध्या ट्रेंडमध्ये चालणारं. त्यामुळे या सगळ्याच साड्यांची प्राईस जी आहे ती तीनशे ते पाचशे रुपयाच्या दरम्यानमधल्याच आहेत त्या सगळ्या साड्या. आणि याच्यावर म्हणजे ब्ला विथ blause पीस आहेत, म्हणजे बऱ्याचशा पांढऱ्या साड्या व्हाईट साड्यांवर कॉन्ट्रास्टचं blause पीस देखील आहे. त्यामुळे तुम्ही ते चूज करू शकता. आणि व्हाईट पांढरी साडी प्रत्येक बाईकडे एक तरी असते. असं नाही आहे की फक्त पंधरा ऑगस्ट किंवा श्रावण महिन्यात, आपण इतर कधीतरी देखील उपवास वगैरे असेल किंवा मग नवरात्रीमध्ये देखील कलरमध्ये कधी कधी व्हाईट कलर येतो, तेव्हा देखील तुम्हाला ही साडी उपयोगी पडते, म्हणून प्रत्येक बाई ठेवत असते. तसंच जर तुम्हाला आता नवीन व्हाईट साडी घ्यायची असेल तर या सध्याच्या या ट्रेंडमधल्या साड्या तुम्ही घेऊ शकता. म्हणजे ती स्वस्तात मस्त देखील आहे आणि तुम्हाला ती म्हणजे घातल्यानंतर खूप भारी दिसेल अशाच या साड्यांचं कलेक्शन आहे. त्यामुळे तुम्हीही या साड्यांचं कलेक्शन नक्की बघून घ्या आणि आवडली असेल तर नक्की खरेदी करा. या साड्या मीशो आणि फ्लिपकार्टवर अवेलेबल आहेत. तुम्ही जरी फ्लिप मीशोवर किंवा फ्लिपकार्टवर व्हाईट क व्हाईट saree कलेक्शन असं टाकलं तर तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटी येतील आणि ह्याच प्राईज रेंजमध्ये देखील तुम्हाला त्या भेटतील. यामध्ये अजून व्हरायटी देखील तुम्हाला तिथे भेटू शकते. आणि सत्य शेवटी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.